सर साहेब, माझे नाव Nitindas Agrawal, Nashik, Maharashtra. WhatsApp, Telegram, mobile number एकच, 9588412205. काल तुम्ही सकाळी 10 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत करू शकतात. मला व्हॉट्सअपवर, टेलिग्रामवर मराठीमध्ये, हिंदीमध्ये मेसेज करू शकता. इंग्लिश मला येत नाही, त्यामुळे इंग्लिशमध्ये कोणी मेसेज करू नये. आज आपण लो BP का होतो? माझ्याकडं रोज 50-50 लोकांचे फोन येतात, सर आम्ही आयुर्वेदिक औषध घेतो, एलोपॅथिक औषध घेतो, होमिओपॅथिक औषध चालू आहे, तरी आम्हाला रिझल्ट का भेटत नाही? का रिझल्ट भेटत नाही? का एलोपॅथिक औषध एक टॅबलेट तुम्ही खात असाल एक आजारासाठी, तर ते बरा करता करता तुम्हाला अजून ते आजार बरा झाल्यावर सुद्धा त्याचा साईड इफेक्ट होतो, 10 आजार अजून ते लावून जातात पाठीमागं. होमिओपॅथिकचा साईड इफेक्ट होतो का नाही हे मला माहीत नाही, पण ते वर्षानुवर्ष खावं लागतं, त्याला बी लवकर रिझल्ट भेटत नाही. आता राहिलं आयुर्वेदिकचा औषधाचा विषय, तर आयुर्वेदिक औषधामध्ये बी सुद्धा लोकांना स्वस्त हवं आहे, स्वस्त हवे तर त्याच्यामध्ये एलोपॅथिक होमिओपॅथिक औषधं मिक्स करून किंवा केमिकलचा वापर करून आयुर्वेदिक औषधं बरेचसे कंपनीवाले बनवतात. आणि जे ज्यांचा जास्त खप आहे त्यांचा रेट कमी असतो, बरोबर आहे. पण त्याच्यामध्ये जे कंटेंट वापरले जातात ते कंटेंट खरंच ते वापरले गेलेले आहे का हे आपल्याला माहीत राहत नाही. पण आम्ही ज्या कंपनीचे औषधं सेल करतो, धन्वंतरी हेल्थकेअर नवसारी गुजरात कंपनीचे, तिथं तेच जे औषधाच्या बाटलीवर कंटेंट लिहिलेले असतात, प्रमाण लिहिलेलं असतं का एवढ्या प्रमाणात ते वापरलं गेलं आहे, ते तेवढंच प्रमाण त्यात वापरलं गेलेलं असतं आणि तेच कंटेंट त्याच्यात वापरले गेलेले असतात. आणि मी जे काही पावडर वगैरे बनवलेली आहे माझ्या हाताने, त्याच्यामध्ये ज्या ज्या वनस्पत्या टाकल्या आहेत त्या बी वनस्पत्या मी माझ्या देखरेखीमध्ये वाळवले आहे आणि चांगली पावडर बनवून त्यात तयार केलेली आहे. ते महाग आहे, पण कारण जे काही कच्चा माल भेटतो, कच्च्या वनस्पत्या भेटत्या, त्या स्वतः निवडून निवडून आणावं लागतात आणि त्याच्याप्रमाणे ते वाळवून त्याची पावडर बनवून 10 वेळा गाळून मग त्याची क्वांटिटी सिद्ध केली जाते. त्याच्यानंतर ते औषध तयार केलं जातं. काही बी तुम्हाला म्हटलं एखाद्या झाडाचं पान घ्या आणि ते खातं, तुम्ही खाणार नाही. तुम्ही म्हणाल आम्ही काय बकरी आहे का, शेळी आहे का, आम्ही जनावर आहे का खायला? नाही खाणार. आणि आणली बी तुम्ही ती वस्तू तर ती वाळवणार, त्याच्यानंतर वाळल्यानंतर ती तयार करणार, त्याच्यामध्ये किती प्रमाणात तयार करणार. आहे एक निमच म्हणून MPमध्ये आहे, खूप मोठी बाजारपेठ आहे आयुर्वेदिक औषधांची. तिथं सगळं आयुर्वेदिक औषधं भेटतात, सुकलेले बी भेटतात आणि वल्लेही भेटतात. तिथं प्रत्येकांचा रेट वेगवेगळा असतो. तिथं कमीत कमी 100 किलोमध्ये ती विकत घ्यावा लागते आणि तो माल आपण आणल्यानंतर निकृष्ट दर्जाचा असतो. त्याच्यामध्ये 100 किलोमधून फक्त 10 ते 20 किलो चांगला औषध निघतो, बाकी सगळा कचरा निघतो त्याच्यामध्ये.
तुम्हीच विचार करा, आज 100 किलोला तुम्ही 5,000 रुपये मोजून देताय आणि 5,000 रुपये तिथलं झालं, तिथून इथपर्यंत आणायचं गाडी भाडं आहे, रस्त्याला टॅक्स आहे, सगळं काही लावून ते आपल्याला काय भाव पडतं आहे. आणि इथं आणून बी त्याच्यातून 20 किलो औषध नाही निघालं तर तुम्हाला काय भाव पडली ते करा. विकायला गेले तर तुम्हाला मार्केटला लगेच कोणी विकत घेत नाही, कारण त्याचा पहिले प्रयोग आपल्या शरीरावर करावा लागतो. किती रिझल्ट देतं, काय देतं, मग त्याच्यानंतर आपण कस्टमरला देतो. त्याच्याशिवाय कसं आहे, माणसाचं शरीर हे ज्या शरीराला अपाय होतात त्या वस्तू त्याच्यात आपण वापरू शकत नाही. त्याच्याकरता खूप चौकटीने, बारीक कसोटीने अशा वस्तू वापरल्या जातात आणि त्या वापरल्यानंतर त्या खरोखर सिद्ध होतात का, किती दिवसात खानपान वगैरे आपलं चेंज केलं आपण तर आपल्याला रिझल्ट मिळू शकतो 100%. त्याच्यासाठी आपण सगळ्यात पहिले सकाळी लवकर उठा, एक्सरसाइज, व्यायाम करा. जसं मग हवामान, निसर्ग जसा असेल आपल्या गावाचा, तालुक्याचा, सिटीचा, त्याप्रमाणे आपण पाणी प्या सकाळी. शक्यतो माठाचं पाणी पिलेलं अतिउत्तम कधी बी. आज आपण एक विषय घेणार आहे लो बीपीचा, म्हणजे ब्लड प्रेशर कमी का राहतो. लोकांना रोज माझ्याकडं 10 ते 20 पेशंट येतात हे औषधं घेण्यासाठी व त्यांचं हेच म्हणणं आहे, सर आम्ही सगळं काही खातो पण आम्हाला रिझल्ट भेटत नाही. का भेटत नाही? आम्ही सांगितलेले दिनचर्या ज्या ज्या लोकांनी केली आहे आणि करू राहिली त्या लोकांना आत्तापर्यंत 99% रिझल्ट भेटलेला आहे. 1% याच्याकरता भेटत नाही का तो आपण पूर्ण पाळू शकत नाही. कोणी का मनुष्य असे ना, तो नियम सगळे फॉलो करू शकत नाही, त्याच्याकरता 100% रिझल्ट त्याला भेटत नाही. आज मी 1998पासून या आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये काम करत आहे. मला स्वतःला माहिती आहे का आपण किती नियम पाळले तरी आपण कुठंतरी चूक करतो आहे, पण ती स्वतः मानायला तयार राहत नाही. कारण काय आहे, मीपणाचा अहंकार हा सगळ्यात मोठा माणसाचा शत्रू आहे. आपण केलेली चूक कोणालाही दिसत नाही का आपण काय करतो आहे आणि काही नाही करत आहे. आपण खरंच जसं राहतो तसं वागतो का? नाही वागत. त्याच्याकरता आम्ही म्हणतो प्रत्येकाने दिनचर्या नोटबुक बनवा, वही बनवा एक, त्याच्यावर सगळी माहिती लिहा. मी काही तुम्हाला बघायला येणार इथून नाही, तुम्ही जी माहिती देणार त्याच माहितीच्या आधारावर तुम्हाला औषधं सांगितलं जातं, खर्च सांगितला जातो. जोपर्यंत तुम्ही ऑनलाईन पेमेंट मला पाठवत नाही तोपर्यंत मी तुम्हाला आयुर्वेदिक औषधं पाठवू शकत नाही. कारण कंपनीमध्ये आधी पेमेंट पाठवावं लागतं, कंपनीला कुरिअर खर्च द्यावा लागतो, तेव्हा कंपनी आम्हाला औषधं देते, तोपर्यंत औषध भेटत नाही. आणि जे मी तयार केलेले आहे त्याच्यासाठी बी खूप झकमाऱ्या कराव्या लागतात, औषध आणायला जावं लागतं, त्याला येण्या जाण्याला भाडं लागतं, की त्या ठिकाणी त्यांची गाणगुलामी करावं लागते मालक लोकांची, तेव्हा कुठंतरी जाऊन त्या औषधाचे वनस्पती तयार होतात.
त्यानंतर केल्यानंतर बी मालक लोकांना असं वाटतं का आम्ही आहे म्हणून सगळं काही आहे. पण असं असतं का ज्याला ज्या गोष्टीची माहिती आहे त्या गोष्टीमध्ये सुद्धा खूप नियोजन लागतं. नियोजन नाही केलं तर ते आयुर्वेदिक औषध तयार होत नाही. त्याला सावळीमध्ये वाळवायचं का? कारण कसं आहे, त्याच्यामध्ये जो कस असतो तो उन्हाने उडून जातो आणि औषध पाहिजे त्या प्रमाणात तयार होत नाही. त्याच्यामुळे शक्यतो उन्हामध्ये कोणीही औषध वाळवू नये. ज्या खूप वल्ल्या वस्तू आहे, खूप वल्ले आहे, जसं लिंबू आहे, लिंबूचं साल्ट आहे, कैरी आहे, ही उन्हात वाळवा, पण तिला बी सावलीमध्ये वाळवली तर अतिउत्तम राहील. आज आपण जे विषय घेणार आहे त्या विषयाबद्दल बोलूया. आधी आपण दिवस लो BP, कमी रक्तदाब, ब्लड प्रेशर आजच्या डिजिटल जमान्याप्रमाणे, त्याकरता आमच्याकडे यष्टीमधू टॅबलेट उपलब्ध आहे. ती जर आपण घेतली सकाळ, दुपार, संध्याकाळ तर तुम्हाला त्याचा निश्चित लाभ मिळू शकतो. दुसरी, तुमच्याकडं ज्येष्ठमधाची पावडर असेल तर तुम्ही त्याचा काढा करून सकाळी उपाशीपोटी व संध्याकाळी 4-5च्या दरम्यान ती घेऊ शकतात. दुसरी गोष्ट, आमच्याकडे एक दुसरा अजून पर्याय आहे त्याच्यासाठी, तुलसी रसायन ड्रॉप म्हणून आहे, तो आपण 20 मिलीमध्ये आमच्याकडे उपलब्ध आहे. त्याची किंमत 350 रुपये आहे. आपण जर 5, 10, 15 किंवा 20 मागवले तर तुम्हाला तो 300 रुपयाप्रमाणे देण्यात येईल. तो ड्रॉप सकाळ, दुपार, संध्याकाळ जिभेवर घ्यायचा आहे डायरेक्ट. एक ड्रॉप सरासरी तुम्हाला एक 15 दिवस जातो, त्याप्रमाणे आपण घ्यायचं आहे. तिसरं, सकाळी आपण बदामाचं दूध घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणणार बदामाचं दूध कसं बनवलं जातं? रात्री तुम्ही 20-25 बदाम भिजायला टाका संध्याकाळी 6-7 वाजता आणि सकाळी त्यांच्या साल्टं काढून टाका. त्याच्यानंतर त्याला मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून बारीक दळून काढा. बारीक दळून काढल्यानंतर ती पेस्ट तुम्ही कपड्यांनी किंवा गाळणीने गाळून घ्या. गाळून घेतल्यानंतर जे खाली रस निघेल त्याला दूध म्हणतात. तो दूध तुम्ही प्यावा. ते प्या आणि जो चोथा उरतो आहे बदामाचा त्याला गूळ आणि गाईचं तूप टाकून भाजून घ्या आणि त्याचा शिरा बनवून खा. सकाळी 9-10 वाजता तुम्ही नाश्ता करणार असाल तर नाश्त्याच्या ठिकाणी तुम्ही काळे मनुके घ्या किंवा द्राक्षाचा सीझन असेल तर तुम्ही काळे अंगूर खाऊ शकतात.
दुपारी 2-3च्या दरम्यान बीट, गाजर, अननस असे मिक्स करून खाऊ शकतात किंवा त्याचा रस काढून पिऊ शकतात किंवा वेळेवर जे उपलब्ध असेल ते घेऊ शकतात. असं काही नाही का अननसच पाहिजे. एखाद्या ठिकाणी अननस नसलं तर त्या प्रमाणात अननसच पाहिजे असं काही नाही. गाजर उपलब्ध आहे, गाजर घ्या, बीट घ्या, आवळा घ्या, निंबू घ्या, नारळ पाणी भेटत असेल नारळ पाणी घ्या, जे अवेलेबल असेल ते घ्या, तसं काही टेन्शन नाही. तुम्ही सलाद रूपात खा, बीट रूपामध्ये खा, रसमध्ये खा, तुकडे करून खा, पण खा. दुपारचा टाईम आहे 3-4 वाजेचा, त्या टायमाला तुम्ही ताक प्या, मसालेवाला ताक बनवून प्या. घरी जर तुम्ही दूध असेल तर गाईच्या दुधाचं बनवून प्या, ते थंड असतं. उन्हाळ्यामध्ये चांगलं पौष्टिक वातावरणाचं काम करतं. आहारात नेहमी सेंधव मीठ वापरा, काळं मीठ वापरा, सफेद मीठ कोणतंही असू द्या, त्याच्या नादी लागू नका, ते खाऊ नका, कारण त्याच्याने शरीरामध्ये आजार वाढतात. ज्यांना थायरॉईड आहे त्या लोकांनीसुद्धा आहारामध्ये सेंधव मीठ घ्या, काळे मीठ घ्या. काळे मीठ, सेंधव मीठ घेतल्याने क्रिएटिन लेवल वाढत नाही शरीरामध्ये. लिव्हर, किडनीला खूप मोठा आधार आहे त्याचा. हे का होतं? शरीरात पोषक तत्वांची कमी झाल्यामुळे लो BP होतो. व्हिटॅमिन 12, B12, C, D, A युक्त आहार घ्या, ज्यूस घ्या. दिवसभरात बदाम, रताळे, पालक, गाईचे दूध, दुधापासून बनवलेल्या वस्तू, दही, ताक, पनीर ह्या घ्या. नागलीची भाकर खा. आपण जर आयुर्वेदिक औषधं घ्यायचे असले कधी बी तर त्याकरता आपण दिनचर्या नोटबुक अवश्य बनवा, ज्याने आपण कुठं चुका करत आहे, काय करत आहे, न कळत न कळत आपल्याला कळतील त्या. आणि त्याचप्रमाणे जर आपण वागले तर होऊ शकतं का तुमचा आजारचा जो खर्च आहे तो कशापासून आजार होतो हे तुम्हाला माहिती पडेल. ज्या वस्तू खाल्ल्या असतील त्यापासून तुम्हाला त्रास होतं असेल ती वस्तू तुम्ही पुढच्या वेळी खाऊ नका, ते तसं लिहून ठेवा. आणि त्रास झाला तर तसं बी लिहा का मी आज ही वस्तू खाल्ली आणि इतक्या वेळानंतर, एवढ्या तासानंतर, एवढ्या दिवसानंतर मला असं असं होतं आहे. स्त्री असो का पुरुष असो, महिला असो का पुरुष असो, मुलं असो का मुली असो, सगळ्यांसाठी हा नियम आहे आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये.
तुम्ही डॉक्टरला सांगितलं तर डॉक्टर तेवढ्यापुरता तेवढं औषध देणार आहे आणि तुम्ही जर आयुर्वेदिकचं औषध घेतलं ते मुळापासून नष्ट करायचं काम करतं आणि एलोपॅथी फक्त वरच्यावर औषधं दाबून देतं आणि त्याच्याने तुम्हाला रिलॅक्स लवकर भेटतो, पण ते मुळापासून जात नाही, नंतर परत आजार उद्भवतो. आपण सकाळी उठल्यानंतर तोंड धुतो. तोंड धुण्यासाठी आपण काय वापरतो? पेस्ट वापरतो, कोलगेट, जे बी आज बाजारामध्ये उपलब्ध असेल ते, कारण ते स्वस्त भेटतं, तयार राहतं त्याच्यासाठी. पण तुम्ही खरंच वापरून बघितलं आहे का, त्याच्यामध्ये जे जे घटक असतात खरंच तेच वापरलेले आहे का? का कारण मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये जे पेस्ट तयार होतात ते आयुर्वेदिक असो का एलोपॅथिक असो, आम्ही प्रत्यक्ष जाऊन बघितले, तिथं जास्त करून सफेद रंगाची पावडर वापरली जाते. ती जे रस्त्याला जनावर मेलेले असतात, कुत्रे, गाढव, मांजर, जे बी काही आहे, जे लोक नॉनव्हेज खातात आणि पशुपक्ष्यांचे जे हाडकं राहतात त्या हाडकाला दळून ती पावडर बनवली जाते. ती पावडर साखरेमध्ये सुद्धा मिक्स केली जाते. आपण साखर घेतल्यानं तिला बारीक गाळून टाका तर त्याच्यामधून बारीक बारीक पावडर निघते. ती पावडर त्या हाडकाची असते, पशूंच्या हाडकांची. ती का टाकली जाते का जे साखर वल्ली असते तिला वाळवण्यासाठी साखर टाकली, पावडर टाकली जाते का ती वल्ली राहून चिटकली नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपण गूळ घेतो तर गूळ कसा कोरडा राहतो किंवा वल्लाही राहतो, राब बी भेटते गुळाची. त्यासाठी आपण जे शक्यतो होईल तेवढं आयुर्वेदिक औषधाचाच वापर करा. सगळ्यांसाठी चांगलं आहे, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत.